चला, सुटलं की नाही तुम्हाला? नाही, ज्यांना सुटलं welcome. सुटलं का? काय आलं पुरींनो? पहा काय म्हणताय, दसादशे 10% दरानं 2000 रुपयांचे सरळ व्याज व 1000 रुपयांचे सरळ व्याज यातील फरक किती आहे? 700 रुपये आहे. तर मुदत काढा म्हणतात. पहिल्या उदाहरणात काय म्हटले होते आपल्याला ते मुद्दल. आता मुदत काढा म्हटले ना तुम्हाला लक्षात ठेवायचंय. मला सांगा सरळ व्याजातला फरक किती जाईल? सरळ व्याजातच दिलाय ना आपल्याला, किती सरळ व्याजातला फरक? 1000 रुपये. हा समजा सरळ व्याज आहे ना, ते सरळ व्याज यातील जो फरक दिलाय तो आपल्याला किती दिलाय? 700 रुपये. आणि मुद्दल जे आहे ना, या मुद्दलीतला फरक किती आलाय बाळांनो? 1000 रुपये. मला सांगा जास्तीचे पैसे किती आहे किंवा फरक किती आहे? 700 गुणाकारात 100, छेदस्थानात दोन्हीतला फरक किती आहे? हे 2000 आणि 1000 गेले म्हणजे राहिले किती? 1000 आणि गुणाकारात किती? 10% दराने. बस एवढं लक्षात ठेवायचं. मग या ठिकाणी तुम्ही जर पाहिले हे 2 गेले, हे 2 घालून टाकले आपण, हा एक गेला, हा पण गेला, हा गेला, हा गेला, मग उत्तर आलं 7 इयर्स, 7 वर्ष, ऑप्शन क्रमांक 3. घेऊ पुढं असंच पहा, दसादशे 12% दराने, दसादशे 12% दरानं 2200 रुपयाचे सरळ व्याज, दसादशे 12% दरानं 2200 रुपयांचे सरळ व्याज व 1800 रुपयांचे सरळ व्याज बाळांनो, यातला जो फरक दिलाय ना 360 रुपये दिलाय, तर मुदत काढा म्हणतात. पुन्हा एकदा काय म्हणतात ते मुदत काढा. चला काय आलं उत्तर याचं? पण आलं सर्वांचं सरळ आहे. काय म्हणतात, फरक किती आहे? 360चा आहे. गुणाकारात किती आले? 100. आणि छेदस्थानात किती येणार आहे? तुम्हाला 2200 मधून 1800 मायनस जर केले तर सरळ किती राहतील? 400 राहतील, बरोबर नाही? किती राहिले पाहिजे? 400. आणि गुणाकारात कोण आले? 12 आहे. ओके, 12% दर आहे नाही का? इथं 2 0 गेले, हे 2 0 गेले, 12 1 12, 12 त्रिक 36 म्हणजे 30 आहे. 4 1 4, 4 7 28 म्हणजे राहिले किती बाळांनो? 2 पॉईंट देऊन टाका. 4 1 4, 4 25 म्हणजे 7.5 वर्ष. ऑप्शन क्रमांक 2, 7.5 वर्ष. रीनाने व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी, नीट सोडायचा, रीनानं व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी सरळ व्याजानं 1200 रुपये कर्ज घेतले. रीनाने <clears throat> सरळ सरळ बाळांनो व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी सरळ व्याजानं 1200 रुपये कर्ज घेतले. जर तिने कर्ज फेडताना 432 रुपये व्याज दिले, जर तिने कर्ज फेडताना 432 रुपये व्याज दिले तर व्याजाचा दर किती होतो? तर सोडा, तर व्याजाचा दर किती होतो? <clears throat> एकदम सोपं आहे बाळांनो, गडबड करायची नाही. अशा स्वरूपाचं उदाहरण जेव्हा असताना काय लक्षात ठेवायचं इथं? <clears throat> आता या ठिकाणी काय म्हणले, व्याजाच्या दरा इतक्याच वर्षांसाठी, म्हणजे जेवढा दर आहे ना तेवढंच वर्ष आहे. हा शब्द खूप महत्वाचा आहे. जेव्हा अशी प्रोसेस असेल एकदम क्लिअर. किती व्याज दिले तुम्हाला? 432. गुणाकारात कोण आले? 100. आणि छेदस्थानात कोणी? 1200 आले की 1200. आता या ठिकाणी काय करून टाका तुम्ही, एकमेकाला भागून टाका. हा 2 0 गेले, हे 2 0 गेले, 12 1 12, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36, उरले किती? 7, 12 सक 72. आता हे जे आहे ना याचं फक्त वर्गमूळ काढा. 36चं वर्गमूळ किती आहे? 6. म्हणून उत्तर काय आलं बाळांनो? 6. वर्गमूळ का तर दोनदा येते 2, म्हणून त्याचं डायरेक्ट काय करायचं, वर्गमूळ करून घ्यायचं, किंवा याला डायरेक्ट वर्गमूळात टाकलं तरी चालेल. समजलं सर्वांना? घ्या नेक्स्ट. सुशांतने व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी सरळ व्याजाने, सुशांतने व्याजाच्या दरा इतक्या वर्षांसाठी सरळ व्याजाने 1600 रुपये कर्ज घेतले. जर त्याने कर्ज फेडताना 784 रुपये व्याज दिले तर व्याजाचा दर काय होता? आता दर विचारलाय, काय होता? मागलेच काय विचारलं तिथं आपल्याला दरच होता, सॉरी. चला काय करायचं मग आता, सोडू द्या सर्वांना. काय ते पहा बरं, काय बाळांनो, सुशांतनं व्याजाच्या दरा इतक्या वर्षासाठी सरळ व्याजाने 1600 रुपये घेतले, किती मिळाले त्याला? 784 गुणाकारात 100, छेदस्थानात 1600 आणि किती वेळासाठी? हा सॉरी या ठिकाणी नाही, सॉरी माझ्याकडूनच जरा हे झालं नाही का. 784 गुणाकारात 100 आणि छेदस्थानात किती आले? 1600 बाळांनो, सॉरी 1600. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. आता यांचा भाग करण्याचा केला तर तुम्हाला निघतं 784 कोणाचं वर्गमूळ आहे? 22 आहे, बरोबर ना? 784 कोणाचं वर्गमूळ आहे? 22 आहे. मग 22 आणि 16 कोणाचं आहे? 4 आहे. 4 1 4, 4 पंचे 20. चुकलंय का? हा सॉरी 28, माझ्याकडून चुकलंय. कितीच आहे? 784, सॉरी 28 आहे वर्गमूळ. कोणाचं आहे? 28 आहे. आणि छेदस्थानात कोणाला? 4, 4 1 4, 4 7 28 7. सॉरी माझ्याकडून 22 म्हटलं गेलं नाही का. कोणाचं वर्गमूळ आहे? आता याला भाग देण्यात वेळ घालवण्यापेक्षा काय करा तुम्ही डायरेक्ट, किंवा भाग दिला असं समजा या ठिकाणी 784 छेदस्थानात 16 आहे, 16 32 16 1 16, 16 चौक 64, उरले किती असते? 14 उरले आणि 16 9 144 असेल. कोणाचं वर्गमूळ आहे? 7. काही पण करा, काय अडचण नाही. घेऊ पुढं. दसादशे काही दरानं 4 वर्षात 400 रुपयांची रास 480 रुपये होते. जर व्याजाचा दर 2% वाढवला तर नवीन रास किती रुपये होईल? तर नवीन रास ही किती रुपये होईल? दसादशे, चला सोडा पटपट, ऑप्शन तुमच्या पुढे ठेवलेले बाळांनो, पटपट पटपट सोडवा. चला किती आलं? 512. या ठिकाणी पहा बरं, दसा दशे काही दरानं 4 वर्षात 400 रुपयांची रास. पहा मला सांगा किती व्याज मिळालंय? 400 रुपयांवरती रास झाली 480, म्हणजे व्याज किती मिळाले? 80 रुपये. Very good. 80 गुणाकारात 100, पहा इथं 480 आहे आणि इथं 400 आहे. 80 गुणाकारात 100, छेदस्थानात कोण येईन बाळांनो आता?
हा, मुद्दल किती तुमची 400, गुणाकारात किती दरानं, नाही सॉरी किती आहे 4 वर्षात, दर नाही घेत आपण इथं काय 4 वर्ष घेतो. इथं 2 गेले बाळांनो, हे 2 गेले, 4 1 4, 4 चौक 16, 16 1 16, 16 पंचे 80, 5% दर झाला पहिला. ते म्हणतात त्याच्यात परत ऍड केला किती टक्के, 2%. पहिला दर जर 5 होता आणि त्याच्यात आधी 2 घेतले म्हणजे नवीन दर किती झाला 7%. तर आपल्याला ते नवीन रास विचारतात, मग नवीन रास काय होणार आहे आता? आता तुम्हाला काय करावं, रास काढायचे म्हणजे पहिलं व्याज काढावं लागणार. तुम्हाला किती येणार 400 गुणाकारात 4 वर्ष आणि दर किती झाला 7, छेदस्थानात कोण आले 100, 2 गेले 2 गेले, 7 7 चौक 28 आणि 28 गुणाकारामध्ये 4, 4 8 32, अच्छा आला 1 सॉरी 3, 4 2 8, 8 आणि 3 11 म्हणजे 112. व्याज किती मिळालं तुम्हाला 112. जर 7 5 वरून जर 7% दर झाला तर व्याज किती आलं होतं 112 आणि तुमची मुद्दल किती आहे 400. 400 मध्ये तर तुम्ही 112 मिळवले, 2 1 5, म्हणून उत्तर आलं 512 रुपये. 512. थोडस वेगळं उदाहरण होतं. घेऊ पुढं. दसादशे काही दरानं 3 वर्षांत 800 रुपयांची रास, दसादशे काही दरानं 3 वर्षांत 800 रुपयांची रास 956 रुपये होते. दसादशे काही दरानं 3 वर्षांत 800 रुपयांची रास 956 रुपये होते. तर व्याजाचा दर 4% वाढवला. जर व्याजाचा दर 4% वाढविला तर नवीन रास किती रुपये होईल? तर नवीन रास किती रुपये होईल? आलं की नाही? पहा बरं काय व्हायला पाहिजे आता. दसादशे काही दरानं 3 वर्षात 800 रुपयांचे 956 म्हणजे व्याज किती मिळालं 800 आणि इकडे 956 यांची दोघांची वजाबाकी जर केली तर किती येणार आहे 156 रुपये व्याज गुणाकारात 100 आणि छेदस्थानात काय येणार बाळांनो मुद्दल आहे 800 रुपये आणि किती वर्षात 3. चला भागून टाका बाळांनो, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 8 1 8, 8 1 8 उरले 7, नाही 3 न देऊ का? हा 3 न देऊ, थांबा. 3 1 3, 3 5 15 आणि 3 2 6, 8 1 8, 8 6 48, उरले किती बाळांनो? 4, 8 45, म्हणजे व्याजाचा दर झाला 6.5%. यात किती मिळवला? 4 न वाढवला, म्हणजे नवीन व्याजदर झाला 10.5%. किती व्याजदर झाला नवीन? 10.5. मग 10.5 झाला तर झाला. तुमची मुद्दल आहे 800 रुपये, तुमचा दर आहे 10.5 आणि किती वर्षांसाठी? 3. छेदस्थानात आले 100. आता वर एक दशांश स्थळ आहे म्हणून हे कॅन्सल करणार मी इथंच आणि जागेवर 0 इथं देऊन टाकतो, सोपं होऊन जाईल. मग या ठिकाणी पहा बरं बाळांनो, 2 0 गेले, हे 2 गेले, 5 1 5, 5 2 10, 5 1 5, 5 2 10, 5 1 5, बे एक बे, बे चोक 8. मग कोणाचा गुणाकार पहा बरं, 21 चोक 84, 84 गुणाकारात 3 बाळांनो, 4 त्रिक 12, हातचा आला 1, 8 त्रिक 24, 24 आणि 1 25, 252 रुपये व्याज आलं. पण त्यांनी आपल्याला नवीन रास विचारले, नवीन रास म्हणजे नवीन मुद्दल, पहिली मुद्दल किती? 800, 800 मध्ये 252 मिळवा, 252 अधिक 800 म्हणजे उत्तर आलं 1052, 1052, ऑप्शन क्रमांक 1. झालं? घेऊ पुढं. चला बरं, हे एकदम शांततेने सोडायचं. हे उदाहरण सगळे ड टाईपचे उदाहरण आहे, एका उदाहरणामध्ये तुम्ही मिस्टेक करायचे नाही बाळांनो. नीट वाचा उदाहरण. ज्योती व वंदना, ज्योती आणि वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दरानं सरळ व्याजानं घेतले, सरळ व्याजानं घेतले. ज्योतीनं 2 वर्षात 8,680 व वंदनानं 5 वर्षात 11,200 रुपये भरून कर्जाची परतफेड केली. तर त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतले होते? तर त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतले होते? चला सोडवा. चला, त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतलं होतं बाळांनो पाहायचं आपल्याला. चला, काय आलं उत्तर?
नाही येत का? देतो मी सोडून, लक्ष द्या चला. या ठिकाणी त्यांचं म्हणणं सरळ सरळ काय आहे बाळांनो, ज्योतीनं आणि वंदनानं लघु उद्योगासाठी बँकेकडून एक कर्ज घेतलं, 5 सुटलंच पाहिजे. ज्योतीनं 2 वर्षांसाठी आणि वंदनानं 5, हिनं 5 वर्षांसाठी किती अमाऊंट पे केली? 11,200 रुपये. आणि वंदनानं ज्योतीनं 2 वर्षांसाठी किती? 8,680 रुपये. बाळांनो एक जरी उदाहरण सुटलं ना म्हणजे तुम्हाला याच्यातून तर एकदम कॉन्फिडन्स येऊन जाणार. मग मला सगळ्यांचा वजाबाकी करून टाका. 11 म्हणल्यानंतर बाळांनो इथे राहिले किती? 12, म्हणजे 11 राहतील आणि इथे राहिले 9, इथं राहिले तसा 9 मधून 8 गेला 1, 11 मधून बाळांनो 6 गेले 5, आणि इकडे किती राहिले होते 10, 10तून 8 गेले 2, म्हणजे 2510. हे किती वर्षांचं? 3 वर्षांचं. यांची पण वजाबाकी करा. 3 वर्षांचं व्याज किती झालं यांचं? तर दोघींचं मिळून पहा 3 वर्षात 2510. तर एका चुकलंय का? चूक झाली का वजाबाकी? ओके चला काय ठीक आहे, ठीक आहे. इकडे जर नसल तर ठीक आहे, मी इकडे करतो. चला चला 11,200 मधून हा चुकला असेल खाली, नाही तर 6,000 आहे का? 8,680, सॉरी चुकले असेल काय तर बाळांनो इथं राहिले असते किती? 10, हा 10 राहिले, इथं राहिले 11, इथं 10, 0 2 6 5 नाही का, आणि इथं राहिले किती? 2, 2500. हा इकडे 10 ऐवजी 20 लागत होतं. ओके इथं किती लागत होतं बाळांनो? 20. माझ्याकडून इथे चूक झाली. 3 वर्षांचं व्याज किती बाळांनो? तर 2520. ओके वजाबाकी लागत होती. चला इकडे काय गरज नाही आपल्याला. मग मला सांग एका वर्षाचं व्याज काढायचं म्हणजे 3 न भागून टाकायचं. 3 न भागलं 3 1 3, 3 7 3 8 24, उरला किती? 1, 3 1 3, 3 चौक 12. म्हणजे एका वर्षाचं जे काय व्याज असणार ते किती आहे? 840 रुपये. आता आपल्याला कोणत्या तर टाकून देऊ आपण, याच्यात टाका किंवा याच्यात टाका. आता आपण जर पाचव्यात टाकलं, 5 वर्षांची जी रास आहे ती किती आहे बाळांनो? 11,200 रुपये टोटल अमाऊंट. कारण बँकेला दिले ना तिनं 11,200 रुपये दिले म्हणजे व्याजासहित रक्कम देऊन टाकली. म्हणून या ठिकाणी तुम्ही काय करणार, एका वर्षाचं व्याज जर 840 आहे तर 5 वर्षांचं व्याज काढून घ्या. 0 4 5 20, 7 4 2, 8 5 40 2 42, 4200 रुपये फक्त 5 वर्षाचे व्याजापोटी दिले. किती बाळांनो? व्याजापोटी. मग 11,200 मधून तुम्हाला 4200 रुपये व्याजाचे जर काढून टाकले तुम्ही 0, तर उत्तर येते बाळांनो किती येणार? 7000. किती उत्तर येणार आहे? तर त्या दोघींनी बँकेत ठेवलेले पैसे किती होते? 7000. संपला विषय. दोघींनी पण बँकेत ठेवलेले पैसे किती होते बाळांनो? 7. समजलं? परत सांगू? ओके ठीक आहे, नाईस. हा कॅल्क्युलेशन करताना थोडी गडबड झाली का मग चुकतं कॅल्क्युलेशन. पहा आता हे उदाहरण एकदम व्यवस्थित सोडवा.
पहिल्या 2 वर्षांसाठी सरळ व्याजाचा दर 10.3% आहे, पुढील 3 वर्षांसाठी 10.8% आहे आणि 5 वर्षांपुढील काळासाठी 10.10% आहे. जर एका माणसाला 6 वर्षाच्या गुंतवणुकीसाठी 1520 रुपये सरळ व्याज मिळाले असेल तर त्या माणसानं किती रक्कम गुंतवली होते ते काढा. चला मुद्दल काढायला लावली, सोडवा सगळ्यांनी. चला उदाहरण वाचा, सोडवा, वेळ घ्या. याला मी परत 1 नाही 2 मिनिटं देईल तुम्हाला, पण सुटलं पाहिजे. ड टाईपचं सरळ व्याजामधलं सगळ्यात लास्ट उदाहरण आहे, 2-3 असतील. चला पटापट सोडवा. सुटताय का देऊ सोडून मी आता? हा मी देणारच आहे सोडून, पण तुम्ही थोडा प्रयत्न करा, थोडा तर करा. चला बाळांनो, काय येतं उत्तर? नाही जमणार तुम्हाला, मला गॅरंटी. हा नाही का, वेळ खर्चच करू नका, मी हे सोडून देतो, पुढलं तुम्ही सोडवा. आता यांनी सांगितलं तुम्हाला व्याज किती मिळालंय? 1520 रुपये गुणाकारात 100. ही प्रोसेस आपली पहिली आवरली. ओके, आता ते काय म्हणतात पहा, पहिल्या 2 वर्षांसाठी, पहिल्या 2 वर्षांसाठी किती दर आहे? 3%. ओके, अधिक पुढे काय, पुढील 3 वर्षांसाठी, पुढील 3 वर्षांसाठी किती व्याजाचा दर? 8%. आणि पुढे काय म्हणतात, आणि 5 वर्षांपुढील काळासाठी, 5 वर्षांपुढील काळासाठी किती झालाय? 10% आहे. मग मला सांगा 5, ते म्हणतात माणसाला 6 वर्षाच्या गुंतवणुकीसाठी, मग मला 6 वर्षाच्या गुंतवणुकीसाठी म्हणजे किती वेळ उरला आता? मग पहा हे 3 वर्ष आणि बाळांनो हे 2 वर्ष, म्हणजे किती वर्ष संपले? 5. मग राहिलेलं शिल्लक वर्ष किती? 1 आहे. मग तुम्ही लिहिणार इथं 1 गुणाकारात किती टक्के व्याज दर आहे? 10%. संपलं. पहा मग उदाहरण इथं संपलं. 1520 गुणाकारात 100 छदस्थानात पहा बरं, 3 दुने 6, ओके, 8 त्रिक 24 आणि अधिक 10 1 10, 24 आणि 10 34, 34 आणि 6 40, बरोबर ना? मग 1520 गुणाकारात 100 छदस्थानात 40, हा शून्य गेला, हा शून्य गेला, राईट. आता पहा बरं, 4 1 4, नाही तर असं करण्यापेक्षा इकडला शून्य घातला असता. 1520 गुणाकारात 100 छदस्थानात 40, 0 0 गेले, राईट. आता या ठिकाणी 4 1 4, 4 1 4, 4 3 12, उरले किती 3, 4 8 32 आणि पुढले 2 0 देऊन टाका, 3800. पहा बरं किती सोपं उदाहरण होतं. उदाहरण किती मोठं आहे आणि सोडवायचं कसं होतं पहा. फक्त हे वाक्य खूप महत्वाचं. पुढील 5 वर्षांपुढील काळासाठी 10.10%. 5 वर्ष म्हणजे ऑलरेडी झाले किती, 3 आणि 2 5 झालेले. ओके, हा तुम्ही वाटलं तर फोटो पण काढून घ्या त्याचा, मला पण शेजारी घ्या, नको का? सोडून घेतला, चला ठीक आहे. मग पुढलं तुम्ही सोडवा आता, ज्यांचा बाकी आहे त्यांनी लिहून घ्या पटपट पटपट. चला काय काय म्हणते सर एवढं अवघड येते का? चला ठीक आहे, आहे ना एक उदाहरण आलंय, कुठं आलंय? हा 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 कुठं तरी आलेलं आहे म्हणून म्हटलं ना. सरळ व्याजांमधलं अतिशय जबरदस्त उदाहरण शेवटच्या टप्प्यातले एक दोन. चला आता हे पण तुम्ही सोडवा. पहिल्या 4 वर्षांसाठी, पहिल्या 4 वर्षांसाठी सरळ व्याजाचा दर 10.4% आहे. पहिल्या 4 वर्षांसाठी सरळ व्याजाचा दर 10.4% आहे. पुढील 5 वर्षांसाठी बाळांनो 10.5% आहे, 10.5% आहे. आणि 9 वर्षापुढील काळासाठी, 9 वर्ष पुढील काळासाठी 10.6% आहे, 6% आहे. जर एका माणसाला 12 वर्षांच्या गुंतवणुकीसाठी, जर एका माणसाला 12 वर्षांच्या गुंतवणुकीसाठी 590 रुपये सरळ व्याज मिळाले असेल, 590 रुपये सरळ व्याज मिळाले असेल तर त्या माणसानं किती रक्कम गुंतवली होती? ओके चला सोडवा, ऑप्शन पण तुमच्या पुढे आहे. आलं की नाही? आता किती सरळ व्याज मिळालंय पहा बाळांनो, 590 सरळ व्याज गुणाकारात 100 छदस्थानात. आता पहा बरं, पहिल्या 4 वर्षांसाठी गुणाकारात किती आहे? 4% अधिक. पुढे काय म्हणतात? पुढील 5 वर्षांसाठी 10.5%. पुढील किती वर्ष आहे? 5. किती टक्के आहे? 5% अधिक. आणि 9 वर्षांपुढील काळासाठी 10.6% आहे. 9 वर्ष काळा नाही का? एका माणसाला किती मिळाले? 12 वर्ष. 12 सांगा, 5 आणि 4 किती संपले?
5 आणि 4 किती झाले? 9. 12 करायचे म्हणजे किती शिल्लक आहे? 3 शिल्लक आहे. म्हणून तुम्ही इथं पुढे काय घेणार? 3. आणि त्याचा टक्के किती आहे? 6. एकदम छान बाळांनो. मग आता वरती आहे तसंच मेन्शन करू आपण. 590 गुणाकारात 100 छेदस्थानात 4 चोक 16 अधिक 5 5 25 आणि 6 6 36. नाही सॉरी, सावित्री किती आली बाळांनो? 18. चला यांची बेरीज किती आली? 59 येते का? ओके चला. मग वरती तर ऑलरेडी आहेत. 590 गुणाकारात 100 यांची बेरीज आली बाळांनो 59, 59 1 59. म्हणून उत्तर काय आलं? 1000, ऑप्शन क्रमांक 1. 1000 रुपये असं त्याचं काय असेल? आन्सर असेल. समजलं सर्वांना? घ्या अजून. हे पण एकदम व्यवस्थित वाचा. राहुलना 5 वर्ष पतपेढीमध्ये, राहुलना 5 वर्ष पतपेढीमध्ये, राहुलने 5 वर्ष पतपेढीमध्ये काही रक्कम टाकली, काही रक्कम टाकली. बाजूला तुम्ही. राहुलना पतपेढीमध्ये काही वर्ष रक्कम टाकली, 5 वर्ष काही रक्कम टाकली. 5 वर्षानंतर त्याला 1840 रुपये सरळ व्याज मिळाले. जर सरळ व्याजाचा दर पहिल्या 2 वर्षांसाठी 10.2% असेल, तिसऱ्या वर्षासाठी 5% असेल आणि त्या पुढील मुदतीसाठी 10.7% असेल, तर राहुलनं पतपेढीमध्ये किती रक्कम टाकली होती? तर राहुलनं पतपेढीमध्ये किती रक्कम टाकली होती? तर राहुलनं पतपेढीमध्ये किती रक्कम टाकली होती? चला, तर राहुलनं पतपेढीमध्ये किती रक्कम टाकली होती? किती आलं? याच्यात थोडा अजून बदल आहे, नीट पहा. येत आहे का नाही? काय पहा, राहुलला 5 वर्ष किती मिळाले त्याला? 1840 रुपये सरळ व्याज मिळाले. गुणाकारात किती आले? 100. छेदस्थानात पहा बरं, पहिल्या 2 वर्षांसाठी किती बाळांनो? 2%. 2 वर्षांसाठी 2. त्यानंतर तिसऱ्या वर्षासाठी म्हणजे 3 वर्षांसाठी नाही, तिसऱ्या वर्ष म्हणजे किती आलं ते? एकच असणार आहे. आणि किती टक्के दर आहे त्याला? 5%. अधिक त्या पुढील मुदतीसाठी 10.7% आहे. एकूण किती वर्षांसाठी आहे? 5 आहे. 5 वर्षानंतर आहे ना, 7% दर आहे, 5 वर्ष आहे. मग इथं किती संपले? 2, त्या तिसऱ्या नंबरचा एक 3, राहिलेले उरले किती मग? 2 उरले ना. मग 2 आणि किती टक्क्याने? 7 टक्क्याने. इथं तुमचं काहीच उदाहरण चुकलं. मग वरती आहे 1840 गुणाकारात 100 छदस्थानात बेदुने 4 गुणाकारात 5 1 5 अधिक 7 दुने 14. चला बरं, 5 आणि 4 9, 9 आणि 14 किती आले? 23. किती होतील? 23 होतील ना, बरोबर. मग 1840 गुणाकारात 100 छदस्थानात 23. I think 23 पहा बरं, 23 एका 23, 23 8 184. मग पहा 23 एका 23, 23 8 184 म्हणून उत्तर आलंय 8000, ऑप्शन क्रमांक 2. म्हणजे या उदाहरणामधून तुम्हाला एक समजलं असेल काही सरळ व्याजाचं सगळ्यात कडक उदाहरण होते. मग याच्यानंतरचा तुमचा जो पुढला पॉईंट असेल तो सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाची, सॉरी पहिल्यांदा चक्रवाढ व्याज घेऊ आणि नंतर काय घेऊ, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाची संमिश्र उदाहरणं घेऊ. याच्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट वाटला असेल तर नीट पाहून घ्या, नाही का. तुम्ही उदाहरणं सोडवलीच असतील तरी पण पाहून घ्या. त्यावेळेस मी हाच चॅप्टर कधीतरी नाहीतर युट्यूबला टाकेन 1-2 दिवसांनी, जेणेकरून परत तुम्हाला वाटलं की नाही आपल्याला याच्यामध्ये काही पॉईंट समजले नाही तर ते समजले नसलेले पॉईंट पुन्हा एकदा तुम्ही काय करा, पाहून घ्या. ओके, ठीक आहे. मग पुढं पहा, भूगोलचं आपलं स्टार्ट.